भारतातील आठव्या ज्योतिर्लिंगाचे ठिकाण व असंख्य भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या हिंगोलीच्या औंढा नागनाथ येथे दीपावली पाडवा बली प्रतिपदानिमित्त सायंकाळी 5 वाजता श्री नागनाथ ज्योतिर्लिंगाची अलंकार महापूजा भक्तिभावाने संपन्न झाली. या पूजेसाठी सोन्याचा कंठा, गोफ, पुतळ्याची माळ, सोन्याचे चौघडे, चांदीचा गोफ, कर्णकुंडल आदी दागदागिने वापरून श्री नागनाथाचे मनोहारी रूप सजवण्यात आले होते. या अप्रतिम दर्शनासाठी हजारो भाविकांनी दर्शनासाठी मोठ्या रांगा लावल्या. पूजेचे आयोजन मंदिर सल्लागार समितीचे आमदार संतोष बांगर, मंदिराचे अध्यक्ष तहसीलदार हरीश गाडे, वैजनाथ पवार, व्यवस्थापक सुरेंद्र डफळ, गार्ड प्रमुख बबन सोनूणे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडले. पूजाविधी पुजारी शेखर भोपी, नागेश क्षीरसागर, योगेश गोरे, मंगेश गुरव, नागेश गोरे, महेश क्षीरसागर, विनायक गोरे, शिवदास गोरे यांनी पार पाडला. हजारो भाविकांनी मंदिरात दर्शनासाठी गर्दी केल्याचं बघायला मिळालं आहे.